घ्यायचे आहे, त्याचं नाव आहे आत आणि बाहेर. आत कधी होतं? ज्यावेळी आपण एखाद्या बंदिस्त गोष्टीमध्ये प्रवेश करतो त्यावेळी आत हा शब्द येतोय, बरोबर आहे? आता तुमच्यासमोर जो वर्तुळ आखलेला आहे तो कसा आहे? बंदिस्त आहे की नाही? मग ज्यावेळी आपण आत बोलू त्यावेळी त्या आतमध्ये उडी मारायची आणि बाहेर बोलल्यानंतर बाहेर. ओके, रेडी? आत, आत, बाहेर. चला, प्रिशानी रेषेवर उडी मारली होती, प्रिशा आऊट झालेली आहे. बस प्रिशा खाली. आत, बाहेर, आत, बाहेर, आत, बाहेर, बाहेर. चला आतमध्ये जेवढं एवढं चला. आत, बाहेर, आत, बाहेर, आत, आत. चला बाहेर, आत, बाहेर, आत, आत. चल, आऊट झाली. आता वेद आणि हर्ष रेडी. आत, बाहेर, आत, बाहेर, आत. वेद उशिरा उडी मारलीस, जरा लक्ष दे, समजला? बाहेर, आत, बाहेर, बाहेर, आत, बाहेर, आत, आत. चला तर वेदसाठी जोरात टाळ्या वाजवा. ओके.